चल निघ, चल निघ. अजिबात घरात राहायचं नाही माझ्या. रोजची किटकिट झाली आहे, वैताग आलाय तुझा मला. राहायचं नाही तू माझ्या घरात अजिबात.
असं आहे का?
होय, असंच आहे. तुला जे करायचं ते करून घे.
होय का? मग हुंड्यात दिलेलं माझं सगळं सामान द्या मग. AC, sofa, cooler, fridge, mixer आणि किचन मधले सगळे भांडे, सगळं सगळं सामान द्या माझं माझं. आणि हा, हे जे अंगावर कपडे घातलाय का नाही, ते पण माझ्या मायबापानेच दिल्यात. काढा कपडे.
अगं, चेष्टा पण करायची नाही का काय म्हणाव? लईच मनावर घेतीस बाबा. चल बरं घरात चल, आपापल्या घरात सुखानं संसार करू.
परत करते का असली चेष्टा?
बास, आजपासून ना कानाला खडाच लावते. तुमच्यासोबत कुठल्याच कार्यक्रमात येणार नाही.
मला लय हौस आहे तुझ्यासोबत कार्यक्रमात जायला.
हो, बघितलं की लोळून लोळून नागिन डान्स करत होत्या तुम्ही. अहो, ते सगळ्या पाहुण्यात इज्जत काढली तुम्ही माझी.
आता एवढ्या वर्षी नागिन सोबत राहतोय, मला संगतीचा असर पडणारच की. बर ते जाऊ दे, मला भूक लागली, जेवायला दे पहिला.
अहो, मग तुम्हाला कोण नाही म्हणलं होतं जेवायला? अहो, त्या पाकिटात 500 रुपये दिलेत ना, मग पैसा नको का वसूल करायला? जेवणाला सूद नव्हती, प्यायला बरी सूद होती. मैफिल मांडून बसले होते की तिथं.
ते तहान लागली होती म्हणून.
घ्या मग तहान.
ओ, आज दादा वहिनी या लागल्यात, कामावरनं जरा लवकर या.
आईला या मेहुण्याला काय कामं नाही, ती सारखंच आमच्या घरात येऊन पडीक पडलेलं असते. ए, माझा आज ओव्हर टाइम आहे, मालक बहुतेक मला आज सुट्टी देत नाही.
अहो, माझे दादा वहिनी नाही, तुमचे दादा वहिनी येणार आहेत.
थांब थांब, मालकाला फोन करून बघतो, बहुतेक दिल सुट्टी.
आपला तो बाब्या आणि दुसऱ्याच ते कार्ट वय.
ओ, ते राहुल पाटलाचं घर कुठं आहे?
काय काम आहे?
त्यांच्याकडेच काम आहे, मी त्यांना सांगणार आहे. तुम्ही फक्त ऍड्रेस सांगा.
अरे, असं कसं सांगणार ऍड्रेस? मी तुम्हाला ओळखतो का? उद्या चालून जर त्याला काही झालं तर सगळं माझ्यावर येईल की.
अहो, त्यांनी लोन घेतले होते 2 वर्षापूर्वी. मी लोन वसूल करायला आलो. आता सांगा ऍड्रेस.
सरळ जावा आणि राईटला वळा, पहिलं घर त्याचंच आहे.
बरं, ठीक आहे.
ओ, इकडे या ओ.
काय ग?
तुमचं आणि त्या शेजारणीचं काही चालू आहे का?
नाही, काही नाही. असं काय विचार लागलीस?
ती मला कालपर्यंत वहिनी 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 करायची आणि आज आज अचानकच सकाळी ताई ताईच करायला लागली, म्हणून म्हणलं.
ओ, येताना आरतीचं सामान घेऊन या.
पण आरतीला काय आवडते तू तर काही सांगितलीच नाहीस की.
वहिनी, तुमच्याकडे लायसन आहे का?
नाही माझ्याकडे लायसन. मला काय गरज आहे लायसनची?
मग बिना लायसनचं एवढं तोंड कसं काय चालवताय?
ओ, थांबा तिथंच.
पप्पू भया आहे का घरात?
नाही येत, बाहेर गेलेत.
चालतं, ठीक आहे. माझ्यासाठी काही निरोप दिला का?
दिलाय की.
काय?
तो माझा मित्र आला तर त्याला आत येऊ देऊ नकोस, त्याची नियत खराब आहे.
तुझं नाव काय ग?
सगळेजण मला ताई म्हणतात.
काय योगा योगा राव, मला पण सगळेजण दाजी म्हणतात.